ताण भेटला ना, त्याच्यामुळे आता ते चांगलं होईल अजून. ते मधलं वल्ल झालं होतं.
आता नाही, आता मग मापक आहे. पाणीच कमी पडून गेले.
आता मापक आहे.
आळीचं सुद्धा प्रमाण डायरेक्ट म्हणजे नाहीच आहे.
हो, मेन तर आळीच राहिलो.
आळीच नाग आळी.
पांढरं मला बांध किती निघालं.
लय मुळे मग ते तिकडे एक तिकडे कुठेतरी पेपर पण नाही.
खाल्ला कसं?
बोरातून मोळी बाहेर झाली.
हो, आता मस्त राहील. ही पण मस्त सेटिंग झाली पण.
मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा जास्त ओलं होतं ते. पूर्ण याला सोडलं ना?
हा, जॉईंट कॉक आहे ना.
हा.
मस्त ही सुधारली. ही आधी थोडी लय वाटायची आहे.
आधीपेक्षा ना.
तिचा तर विषयच नाही.
हे कवर होऊन गेलं आता बऱ्यापैकी.
हा, तिचा तर विषयच नाही.
पण क्वालिटी चांगली लागली, सेटिंग पण व्यवस्थित होऊ राहिली.
हो, कामच होणार ना हो.
तिकडच्या प्लॉटला सोडलं का?
हा, सोडलं ते लय जबर झालं.
किती दिवस झाले?
त्याला पाच सहा दिवस झाले.
5-6 दिवस झाले.
याला किती दिवस झाले?
याला आत्ता सोडलं, 2-4 दिवस झाले.
अजून याचे सुद्धा अजून होईल याच्यात, अजून सुधारणा होईल.
नाही पण मग फरक पडलाच त्याने. लय हे दिसायचे आपण आता बांधायचंय ना तिकडचे एक एक दोरी.
कसं आम्ही सांगितल्यापेक्षा आहे ना, तुम्ही सांगताय ना स्वतःहून फरक पडला, ते महत्वाचं आहे.
हं. नाही खरंच काय बा, काल इरिस खोटं नाटक काहीतरी.
आम्ही इथे येऊन बोलणं आणि तुम्ही सांगणं वेगळं आहे.
अहो एवढे पान तुम्ही ये कुठं बोल का त्याला सेटिंग पूर्ण झालं नाही.
एवढी पूर्ण सेटिंग 100% झाली ना, 100 जाऊ द्या, 80% जरी सेटिंग झाली ना तरी आता आली तुटते.
हा, मागच्या वर्षी असंच झालं ना. याच्यापेक्षा इतकाल्या तांबट्या वाढेल. आणि आता हा माल आहे ना असा, हा बा असा तळापासून इथपर्यंत माल दोन तोडे झाले आणि तिकडचं एक त्याच्या पुढचा आहे ना पूर्ण अँगल उपटून उपटून मध्ये आणि सपाट करून दिला. बसून बाया तांबट खोडायचे.
म्हणजे आज उन्हाळ्यात तांबटी शक्यतो लोकांच्या होती नाही.
नाही, आपलं तो विषयच नाही. आणि आता हे बा, हे याला आहे ना इथे जॉईंट मारून राहिले,
बरोबर.
एक एक तारे ना याला तेवढ राहिले असे. आणि आता काय झालंय, हे आमच्या कुणी बायडिंग चुकली हो, लय डोक्याला ताण होऊन गेला.
वरती ना.
आता एक जण चांगला म्हणला तर याला होल मारा यंगालायला आम्ही.
नाही, मधून घ्यायची.
हा नाही, इथं पाहिजे होती. इथं जर असती ना तर हात पुरतं म्हणजे सगळंच ह्या जाड तारीला गेलं असतं तर.
वरती राहत. हा,
बरोबर.
मग आता त्यांना काय सांगितलं, इथे एक पदर काढायचा आणि इकडे लावायचा. ते काय बांधू राहिले तिकडं. 4 तारखेला संध्याकाळी लावले 5 नंतर 10 12 12 एक महिना कंप्लीट.
एक महिन्यात झालं.
पावसाळी नाही येत एक महिना.
कार्तिक सर, एक महिन्याच प्लॉट आहे.
एक महिन्याच
आज संध्याकाळी एक महिना होईल. संध्याकाळी लावेल 4 तारखेला.
फोटो पाहा ना, म्हणजे खालून बोडापासून फोटो आहे. अभिषेक इथं दाखव
पानं पण चांगली ना एकदम.
फोटो, म्हणजे बोडापासून फोटो आहे.
अहो, याला किती सोडलेलं आहे ब्लॉसम?
ते तुमचं ना ते झालं ना पूर्ण.
हा. दोन वेळा सोडलं ना?
हा.
किती, एक एकर नाही?
एक एकर थोडं कमी.
हा, म्हणजे एक एकर पकडायचं.
5 लिटर दोनदा सोडेल.
सोडेल.
अडीच अडीच.
हा.
फक्त याचं पाण्याचं व्यवस्थापन ठेवा.
पाणी आहे.
नका होऊ देऊ.
पाणीच नाही राहिलं आता मळ्यामध्ये. आता नदीची आहे ना पाईप निसतेली, ते आज उद्या फिट करतील, मग ते उंद्यायला याला त्याला चालून जाईल मग.
तुम्हाला पाण्यामुळे नाही बोलायच्या बाहेर आले. बोर मुळे बाहेर.
नाही ना काय अडचण.
काहीच अडचण नाही.
हा प्लॉट त्याच्यापेक्षा चांगला आहे.
हा मग ही होती ना अथर्व मागच्या वर्षी आमच्याकडे, आणि आम्ही तिला आहे ना लय दमलो त्या मानाने. दमलं म्हणजे ते साहूमुळं दमलो, ते नुसतं गोळा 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 दिसायची. मग ते दोन चार साड्या आधी बांधलेल्या होत्या ना, मग त्याच्यावर दिल्या त्या लावून तेवढे पन्नास एक तर मग मागून.
हम्म, हम्म, हम्म.
नाही, फुटवा जबरदस्त आहे. फुलकळी सुद्धा आताच चालू झाली.
हो. काय काय बाजली एक अर्धी.
हा, हे काय दिसत, फळ दिसायला लागलं.
एक अर्धी. फक्त तर मार्केटनी साथ दिली पाहिजे, मार्केट तर फार लोळली.
नाही, भेटून जाईल आता. चालू होईल अजून तुमचं एक दीड महिना तिकट चालत जाईल, एक महिना.
हा, एक महिना.
किती एका दिवसात काय होतं सांगते
हा, नाही आपल्याला लयची नाही अपेक्षा, 200-300.
300 400 रुपयाची जरी रेंज राहिली ना तरी चांगलं होते.
300 प्लस विकले त्याला पैसे.
300, 500.
जास्त नकोय, 300 400
मागच्या वर्षी ते पूर्ण अँगल बनून गेलं, अख्खं पूर्ण पडून गेलं. तर मग यंदा काय केलं म्हटलं, त्याचा विषयच ठेवला नाही. ही सरी पडली तर सरी पडत, पण मग ठेवलंच नाही.
बरोबर.
आता याला काय करायचंय, पुढं मागं काय करतो, याच्यात तीन लाईनी मोठे टोकर टाकतो.
हम्म.
म्हणजे ही कैची आहे समजा इथं ना, त्या दोन्हीच्या मध्ये एक टाकायचं इथं.
बरोबर.
इथं मोठं टोकर टाकून द्यायचं.
आपण तुम्हाला ज्यावेळेस सोडलं फर्स्ट टाइम तेव्हा तुमचा प्लॉट जवळ दीड महिन्याचा होता.
हो.
1.75-2 महिन्याचा.
बरोबर.
आज किती दिवसात झाला?
आता हा एक याच्या डिसेंबरचा आहे ना.
1 डिसेंबर.
हा, म्हणजे आता एक दोन महिन्याचा.
2 महिन्याचा प्लॉट झाला. म्हणजे आपण दिला असेल तेव्हा एक महिन्याचा, 1 ते सव्वा महिन्याचा प्लॉट
सव्वा महिना.
सव्वा महिन्याचा plot
असेल, बरोबर.
हो.
ब्लॉसम पाहिजे दोनदा सोडलं याला ना?
हो, दोनदा सोडले.
दोनदा केलं ना ऍप्लिकेशन? तुम्हाला ब्लॉसम पाहिजेचे रिझल्ट काय वाटले?
एकदम भारी आले.
झाडात दरवर्षीपेक्षा झाडामध्ये फरक काय जाणवला?
झाड असे दबके दबके होते, एकदम व्यवस्थित रिझल्ट आला त्याचा.
तुम्ही आमच्याशी पहिल्यांदा या वर्षी जोडला गेला?
हो, पहिल्यांदा.
तुम्ही पहिल्यांदा आपण म्हणजे फर्स्ट टाइम तुम्हाला कसे रिझल्ट आले?
एकदम भारी आले.
फरक काय जाणवतोय झाडामध्ये?
झाडामध्ये झाडाची ग्रोथ सुधारली आणि पानं गोळा होते ती प्लेन झाले.
बरोबर.
फुलकळी फुल सेटिंगला.
फुल सेटिंग एकदम भरपूर झाली. माल पण आता दिसतोच आहे तुम्हाला, तुम्ही पाहून घ्या.
आपण सगळं दिसतंच आपण
दिसतोय
एकदम
झाडाला फुलंच किती दिसत आपल्याला.
आणि झाडाचं एक असं असतं की तुम्ही पांढऱ्या मुळ्या जेवढ्या असल्या तुमच्या तेवढी झाडामध्ये ताकद असते.
फुलं भरपूर आले.
आणि आता कोणत्या पेपर काढला कुठला पण तर तुमच्या पांढऱ्या मुळ्यांना कमतरताच नाही कोणत्याच झाडाला.
बरोबर आहे. तर ते पांढरी मुळी भरपूर आहे एकदम, कमतरताच नाही कोणत्या झाडाला.
तर आपण बघून घेऊया एकदा.
हो.
हे बघा, पार खालीपर्यंत आलेलं आहे.
हो, खालपर्यंत आली, खूपच व्यवस्थित झाली,
मापच नाही ना काही पांढऱ्या रूट्सला, एकदम भारी झालेले आहेत.
काही विशेष नाही, एकदम म्हणजे काही विशेष नाही राहिला.
आणि 90 ते 95,
आणि आज नाही एकाच ठिकाणी कोणताही पेपर उचलला सगळं काय.
कुठेही उरला तरी आहे सगळीकडे प्लॉटच सुधरून गेला ना एकदम.
हा,
अगोदर असं
90 ते 95% फुल सेटिंग झालेलं आहे.
आधी नाही, आधी प्लॉट कसा होता म्हणजे असं दाखवायला, आता झाड नाही राहिलं तसं.
हो, अगोदर असं थोडं दबका दबका वाटायला, दाखवायला झाड नाही राहिलं.
एवढं म्हणजे पूर्ण पानं गोळा होऊन गेलेले होते.
हो, पण पूर्ण गोळा होऊन गेले होते. आता जास्त खर्च नाही, एकदम मस्त.
आणि खर्च नाही ना सर जास्त, जास्त खर्च नाही. तुम्हाला 3000 रुपयामध्ये एक एकर असला, एक एकर आहे ना, 3000 रुपयामध्ये जर एवढे रिझल्ट येत असतील ना, 3000 रुपये खर्च करायला काय माग नाही.
हो, एक एकर. हो, काहीच अडचण नाही, काहीच हरकत नाही, एकदम मस्त आले.
काय वाटतं तुम्हाला? आणि फुल सेटिंग त्या प्रमाणामध्ये झाली आहे.
फुल सेटिंग एकदम भरपूर,
त्याच्यानंतर तुमचं फळधारणा पण चांगली झालेली आहे.
खूपच चांगली झाली.
आणि पांढऱ्या मुळ्यांची संख्या आतापासूनच एवढी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पुढं झाड पण तेवढे दिवस टिकून राहील तुमचं.
एवढी आहे,
आता एकदम भारी आहे.
टिकून राहणार आहे.
फक्त आता पाण्याचं व्यवस्थापन चांगलं ठेवा
हो हो, ठेवू ना,
आणि झाडाला भूक लागली पाहिजे ना त्याचप्रमाणे पाणी द्या.
चालेल.
कारण कसं आहे, पाणी असं व्यवस्थापन जर ठेवलं ना तुम्हाला प्लॉट पण तेवढे दिवस जागावता येईल.
हो
हा, नवीन रूट्स चांगले निघाले
हो, नवीन पण आहे बा, हे पण नवीन पण आलंय एकदम, रूट चांगले निघाले, त्याला फुटवा पण आला. हवा
आणि प्रत्येक जी फुलकळी निघते ती सेटिंग होतीच.
सेटिंग होत चालली पूर्ण.
त्यांना तुम्हाला मागच्या वर्षी काय ना तुम्ही जर लावला असेल प्लॉट, बरोबर, मागच्या वर्षी लावलेला असेल प्लॉट, पावसाळ्यात होते, तुम्हाला सेटिंगला स्प्रे घ्यावा लागतो.
हो, नाही पावसाळे होते आमच्याकडं. हो, लागतो, काही गरज पडलीच नाही एवढी नाही.
आता याला जास्त गरज नाही सेटिंगला स्प्रे घ्यायची, बरोबर ना?
हो हो, आणि महत्वाची गोष्ट, औषध सोडल्यापासून हे बघ, ही नवीन नवीन जे हे झाड झाड असं हे झालं होतं, कोलमडलं होतं, पण लगेच नवीन फुटवा आला.
तुमचा तो खर्च कमी झाला ना सर. हा, हे नवीन आहे ना, हे नवीन आहे, बरोबर. आता नवीन फुटी वगैरे एवढं निघालंय का पूर्ण फांट्या खाली आलेले आहेत, तुम्हाला परत आता ते बांधावं लागेल.
हो, बांधून घेऊ, काहीच अडचण नाही.
एकंदरीत प्लॉट एकदम चांगलं झालेलं आहे.
हो,
ब्लॉसम 5G product वापरून तुम्ही समाधानी आहेत का?
खूपच समाधानी.
आहेत ना?
हो, खूपच समाधानी.
शेतकरी मित्रांना तुमचं नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा, पत्ता सांगा,
हो, माझे नाव गजानन भीमाजी चौधरी, मोबाईल नंबर 9765594243.
गावाचं नाव.
दीक्षी.
दीक्षेमध्ये प्लॉट आहे. सरांना तुम्ही फोन करू शकता. सर पण तुम्हाला सर्व माहिती देतील का काय काय फरक जाणवतोय प्लॉटमध्ये. एकदा सरांना पण कॉल करा आणि कंपनीशी पण तुम्ही संपर्क साधून तुमच्या प्लॉटमध्ये कंपनीचे प्रतिनिधी पण व्हिजिटला येतील. धन्यवाद सर.
नमस्कार.
प्लॉट.